बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या एका गावातील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता आठव्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या सहा मुलींचा लैंगिक छळ करणाऱ्या नराधम शिक्षकास उरळ पोलिसांनी मंगळवारी रात्री उशिरा बेड्या ठोकल्या आहेत. आरोपी शिक्षकाविरुद्ध सहा मुलींच्या वतीने एका मुलीने तक्रार दिल्यानंतर नराधम शिक्षकाविरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उरळ नजीकच्या एका गावात जिल्हा परिषद एक शिक्षक गणित व विज्ञान हे विषय शिकवत होता. मे महिन्यात शाळेत सुट्ट्या लागल्यानंतर या नराधम शिक्षकाने शाळेतील काही मुलींना शिकवणी वर्गाच्या नावाखाली त्याच्या खोलीवर बोलावले. शिक्षकाने शिकवण्यासाठी बोलावल्यामुळे पालकांच्या अनुमतीने या सहाही विद्यार्थिनी शिकवणी वर्गाला जात होत्या. मुलींना लज्जा निर्माण होईल अशा प्रकारे बोलत राहण्याचे प्रकार नराधम शिक्षक करीत होता. हा प्रकार मुलींना न पटल्याने त्यांची शिकवणी वर्गाला जाणे त्यांनी बंद केले. त्यानंतर जून महिन्यात शाळा सुरू झाल्यानंतर शिक्षकाने याच मुलींना लैंगिक छळ सुरू केला. त्यामुळे या प्रकाराविषयी पूर्ण समज नसलेल्या या विद्यार्थिनी शाळेतीलच एका महिला शिक्षिकेला याची माहिती दिली. महिला शिक्षिकेने घडलेला हा सर्व प्रकार चाइल्ड हेल्पलाईनवर सांगितला. आरोपी शिक्षक हा जून महिन्यात शाळा सुरू झाल्यापासून आठव्या वर्गातील मुलींना त्यांच्या मोबाईलमधील अश्लील व्हिडिओ आणि फोटो दाखवत होता. त्यानंतर आरोपी विरुद्ध पोक्सो अंतर्गत कायद्याच्या कलम आठ व बारा नुसार व तसेच बी एन एस कलम चौऱ्याहत्तर व पंच्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल महादेवराव ढोले व पी एस आय गणेश कायंदे यांनी लगेच शिक्षकाचा शोध लावून त्याला अटक केली आहे. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
आज रोजी दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठाणेदार पोस्ट उरळ यांना बाल कल्याण समिती सदस्य सौ प्रांजली जयस्वाल यांनी सुमारे अडीच वाजता फोनद्वारे माहिती दिली की जिल्हा परिषद शाळा उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथील शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी सहा मुलीच्या विनयभंग केलेला अशा माहितीवरून पोस्ट उरळ याच्या स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन सदर शिक्षकाला ताब्यात घेतले. सायंकाळी सदर पीडित महिलेची पीडित मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उरळला गुन्हा क्रमांक दोनशे बारा टू नाईन्टी टू ऑब्लिक चोवीस कलम चौहत्तर व पंच्याहत्तर बी एन एस व आठ व बारा पॉक्सो याचे खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. पुढची तपास पोलीस महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धांगर करत आहे.
सर, एक हिंदीमध्ये. शुअर.